तासवडे तालुका कराड येथील महामार्ग रुंदीकरणाच्या कामाचा बट्ट्याबोळ झाला असून वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. डायव्हर्शनच्या ठिकाणी पडलेले खड्डे व त्यामध्ये पाणी साचल्याने जीवघेणे अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्याजवळ नवीन टोलनाका उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, परंतु वाहनधारकांना सुरू असलेला धोकादायक प्रवास येथील ठेकेदार कंपनीच्या लक्षात येत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान पडलेले खड्डे पावसाच्या पाण्यानं भरल्याने येथे वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत असून खड्डे तातडीने न बुजवल्यास आंदोलन करण्याचा इशारा भाजपचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महामार्गावर तासवडे गावच्या हद्दीत जुन्या टोलनाक्याची इमारत पाडून तेथे नव्याने टोलनाका उभारण्याचे काम सुरू आहे. तत्पूर्वी वराडे गावच्या हद्दीत नवा टोलनाका बांधून टोल वसुली सुरू करण्यात आली. येथे टोल भरून पुढे आलेल्या वाहनांना तासवडे गावच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागत आहे. वाहनधारकांना जीवघेणा प्रवास सुरू असून या संदर्भात भाजपचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी मंगळवारी आवाज उठवला. त्यांनी सांगितले की अदानी कंपनीने सहा पदीकरणाचे काम घेतले असून डी पी जैन कंपनीला त्यांनी हे काम दिले आहे. डी पी जैन अंतर्गत काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याच्या कामादरम्यान हलगर्जीपणा केल्याने ठिकठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघातांचे प्रमाण वाढले आहे. तासवडे येथे गेल्या तीन वर्षांपासून रुंदीकरणाचे काम सुरू आहे. एवढ्या कालावधीत काम का झाले नाही असा सवाल केला असून सद्यस्थितीत रस्त्यावर पावसाचे पाणी साचून मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये वाहनांची आदळआपट होऊन नुकसान होत आहे. या संदर्भात वाहनधारकांनीही तीव्र संताप व्यक्त केला आहे. घटनास्थळी वाहतुकीला प्रचंड अडथळा निर्माण होत असून गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तातडीने येथे दुरुस्ती न केल्यास दोन जुलै रोजी आंदोलन करण्याचा इशारा ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी थेट कामाचे प्रकल्प संचालक श्री पंढरकर यांना दिला आहे. दरम्यान येथील परिस्थितीचा फेसबुक लाईव्ह करून वाहनधारकांना काळजी घेण्याचे आवाहन ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी केले आहे.
D P Jain infrastructure private लिमिटेडला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून. आणि याच्यामध्ये जे रेग्युलेटिंग अथॉरिटी आहे ती आहे National Highway Authority of India आणि त्याचे जे प्रकल्प संचालक आहेत ते पंधरकर साहेब आहेत. मी नाव परत एकदा घेतो, प्रकल्प संचालक पंधरकर साहेब आहेत. आता या पंधरकर साहेबांना इथं प्रकल्प संचालक म्हणून नेमलंय आणि या पंधरकर साहेबांची ती जबाबदारी आहे, ही ड्युटी कास्ट केलेली आहे, ती काय आहे की नॅशनल हायवे नंबर चारचं रस्त्याचं जे काम चाललंय त्याच्यामध्ये जे होणारं काम गुणवत्तापूर्ण आहे का, त्याचबरोबर ते जे काम आहे ते काम करत असताना वाहतुकीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जे वाहतूक सुरळीत चालू आहे का, हे सगळं याच्यामध्ये त्या प्रकल्प संचालकांनी बघायचं आहे. परंतु आज गेली तीन वर्ष झालं हे रस्त्याचं काम चालू आहे. आपण बघताय की हा जो जीव घेणा खड्डा आहे की म्हणजे संवेदनहीन लोक कसे असू शकतात. याच्यामध्ये जर टू व्हीलर एखादी गेली, टू व्हीलर यायला लागलेले आहे, तर याच्यामध्ये एखादी टू व्हीलर गेली तर डायरेक्ट त्याला प्रवेश स्वर्गातच आहे. जे आपण वाहनांच्या रांगा बघा, जे ह्या वाहनधारकांची काय चूक आहे, यांनी टोल भरला, शंभर मीटर अंतरावर हे सगळे टोल भरून आलेली वाहन आहेत. आता यांनी टोल भरला ही यांची चूक आहे का यांनी वाहनं घेतली ही यांची चूक आहे का हे कोणाच्या तरी सेवेसाठी चाललेत आ ही चूक आहे. म्हणजे नॅशनल हायवे नंबर चार याच्यावर हे असं पाणी साठतंय आणि हे पाणी साठण्याची बुद्धी, जे पाणी साठलंय हे साठलेलं पाणी बाहेर काढून द्यावं आणि पाणी बाहेर काढून दिल्यानंतर इथली वाहतूक सुरळीत होईल, एवढा कॉमन सेन्स या B E M E M Tech अशा या प्रकारचे डिग्री प्राप्त इंजिनियर हायर केलेत या कामावर. अदानीनं केलेत, डी पी जैननं केलेत, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने केलेत. त्यांना एवढा कॉमन सेन्स नसावा की याच्यामध्ये हे जे पाणी साठतंय हे पाणी काढल्याशिवाय इथं पडणारे डबरे आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत आणि वाहतूक सुरळीत होणार नाही. अशा लांबच्या लांब रांगा फक्त केवळ या डबऱ्यांमुळे झालेत. याच्यामध्ये जर एखादा पेशंट असेल, ॲम्ब्युलन्स असेल, हार्ट अटॅक झालेला व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीची काय अवस्था होईल. रात्रीचं जर एखादा वाहतूक वाहनधारक असेल, तो रात्रीचा प्रवास करत असेल, त्याला हे जर डबरे दिसले नाही तर ह्या पाण्यात तर दुसऱ्या दिवशी त्यांना जवळचं हॉस्पिटलच बघावं लागेल. मित्रांनो, या ज्या अशा बाबी आहेत, अशा बाबी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या तरी सुद्धा हे प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं झाले. मी परत एकदा नाव घेईन की या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे हे प्रकल्प संचालक आहेत पंधारकर साहेब आहेत. या पंधारकर साहेबांनी जरा याच्यात प्रत्यक्ष येऊन लक्ष दिलं पाहिजे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा माजी तालुका अध्यक्ष या नात्यानं मी प्रकल्प संचालक पंधरकर साहेब यांना आज हा एक निर्वाणीचा इशारा देतोय की जर आजच्या आज हा डबरा भरला गेला नाही, इथली वाहतूक सुरळीत केली नाही, तर उद्याच्याला याच डबऱ्यामध्ये मी माझं आत्मसमर्पण करणार आहे.
बंदरकर साहेब यांना माझी नम्र विनंती आहे, जर मला जर कुणी त्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे कोणी पाहत असेल तर त्यांना मी सांगतो की उद्या दोन दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हे जो खड्डा आहे हा जर खड्डा भरला नाही तर याच खड्ड्यामध्ये उद्या सकाळी मी उपोषणाला बसणार आहे. कृपया याची नोंद घ्यावी. मग मला कुणाचा तरी फोन येईल, मी त्याच्यापासून परत असं होणार नाही. आणि नुसतं मीच नाही तर या परिसरातले सगळे जे ग्रामस्थ आहेत, जे वाहतूकदार आहेत, जे गाड्या मालक आहेत, चालक आहेत, ह्या सगळ्यांना घेऊन इथं फार मोठं एक आंदोलन निर्माण केलं जाईल. याची विनंती, याची दखल प्रकल्प संचालकांनी घेतली पाहिजे. अहो, ही गाडी कशी फसली आहे?
बोर्ड लावून ठेवा ना साहेब, बोर्ड लावा ना की बाबा इकडं.
बोर्ड नाही, लाईव्ह चाललंय. आता हा वाहनधारक काय म्हणतोय की इथं खड्डा आहे असा बोर्ड लावा. आता वाहनधारकाला एक साधी सूचना आहे, तुम्हाला खड्डा आहे तर बोर्ड लावा, पण बोर्ड लावून जाणार कुठनं? हा, बोर्ड जरी लावला तरी वाहतूक जाणार कुठनं? बोला बोला. हा, आता अक्षरशः हे हा जो टू व्हीलरवाला आहे तो टू व्हीलरवाला काय म्हटला, त्याने एक खरं खरं एक शिवी दिली. हा, त्यानं एक शिवी दिली. अरे काय म्हणजे एवढं सुद्धा होऊन सुद्धा आता दैनिक पुढारीचे एक वर्तमान निघाले. काय ही प्रेसची गाडी निघाल्या. आता प्रेसवाल्यांनी लिहा, पुढारी तुम्ही आहे. दैनिक पुढारीची जरा बोला, जोरात बोला, ऐक लाईव्ह आहे.
गाड्या मोडायला लागल्या आमच्या.
नाही बोला अजून काय जोरात प्रतिक्रिया, शिव्या बिव्या काय दे असले तर द्या.
काय
बोलो बोलो, दो मिनिट बोलो, दो बोलो बोलो.
अरे गाड़ी पलटी हो जाएगी तो कौन जवाबदार होगा? माल हमारा क्या होगा?
माझ्या हे जे लाईव्ह बघताय मित्रांनो, बरेच लोक हे लाईव्ह बघतायत. गणेश जाधव आहेत,
टोल द्यायचा का यांना?
या की बोला की
हा? फोडलं पाहिजे ती टोल आणि ह्यातनी पण.
बोला, जरा बोला, जवळ बोला.
हा? होय, टोल पण फोडलं पाहिजे आणि ह्यातनी पण फोडलं पाहिजे. अशा रस्त्याला टोल द्यायचा का?
काय झालं पाहिजे? हा हा हा, जोरात बोला.
हा?
अरे क्या, हा जो माझा लाईव्ह व्हिडिओ आहे तो शेअर करा, भरपूर प्रमाणात शेअर करा, जितकं होईल तितकं शेअर करा. गंमत बघा, हो का, एका नवीन गाडीची अवस्था काय झाली तुम्हाला बघायची असेल तर दाखवतो. माणसाला हो का, ही गाडी आहे की नाही अतराई झाल्या, आणि गाडी अतराई झालेल्या कारणानं नवीन गाडी आहे, पुढं पण जात नाही मागं पण जात नाही. तटले इंजन खाली, इंजिन खाली तटलंय.
काय झालं बघा की आता हे.
ही गंमत बघा नुसती. असू दे दोन मिनिटं, दोन मिनिटं असू दे. ही गाडी बघा अतराई झाल्या खड्ड्यांमुळं. हा, आता ही जाते का पुढे? नवीन गाडीची अवस्था आहे. तुमची गाडी थटल, इकडं मारा, इंजिन थटल, इंजिन या बाजूला मारा. जाऊ द्या, जाऊ द्या.
पण धक्क्यान निघाल ना मागवायला टाकलं सगळं.
हा थांबा, हा हा हा, गमतीचाच भाग आहे सगळा.